दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
श्री.चतुरबाई श्राविका प्राथमिक शाळेमध्ये नवीन शैक्षणिक वर्षाची उत्साहात सुरुवात झाली. शाळेचा सर्व परिसर फुगे, फुलांच्या माळा, रांगोळीनं सजवण्यात आला होता. शाळेच्या प्रवेशद्वारावर सर्व विद्यार्थ्यांचा औक्षण करून फुलांच्या पायघड्या घालून शालेय गीताच्या तालावर त्यांचं भव्य दिव्य स्वागत करण्यात आलं. राष्ट्रगीत, प्रतिज्ञा, संविधान आणि सुमधुर प्रार्थनेच्या आवाजानं वातावरण संस्कारमय झालं. यानंतर शालेय व्यवस्थापन समिती, पालक शिक्षक संघ यांच्या हस्ते पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं वाटप करण्यात आली. शाळेच्या पहिल्या दिवशी शालेय पोषण आहार योजनेतून सर्व विद्यार्थ्यांना बुंदीचे लाडू वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला संस्थेचे विश्वस्त यतीन शहा, करण शहा, अंजली शहा, डॉक्टर रोहिणी शहा, अतुल शहा, सीईओ देवई शहा, मुख्याध्यापिका श्रीमती राखी देशमाने आणि सर्व शिक्षकवृंद उपस्थित होता. मुख्याध्यापकांनी शाळेतील पहिल्या दिवसाचा आनंद, सुट्टीतील गमती जमती, विद्यार्थ्याचे अनुभव जाणून शिक्षण हे केवळ शाळेतच नाही तर निसर्ग, परिसर, मित्र यांच्याकडूनही मिळतं हे सांगितलं. जीवनामध्ये पुस्तकांचं महत्त्व यावर मार्गदर्शन केलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मुलांना त्यांच्या इयत्तेचे शासनाकडून आलेले पाठ्यपुस्तकं देण्यात आली. मागील वर्षी वर्षभरामध्ये शंभर टक्के उपस्थित राहणाऱ्या विद्यार्थ्यांचा शाळेकडून सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमामध्ये सुजाता काटकर यांनी सूत्रसंचालन केलं. याप्रसंगी विश्वस्त यतीन शहा यांनी उपस्थित सर्व शिक्षक शिक्षकांना मार्गदर्शन करत त्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. इयत्ता पहिलीच्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत त्यांच्या वर्ग पातळीवर माझं पहिलं पाऊल या उपक्रमांतर्गत पावलांचे ठसे घेण्यात आले. शाळेमध्ये शिक्षकांनी बनवलेला सेल्फी पॉइंट हा पालक आणि विद्यार्थ्यांना विशेष आवडला. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर नव्या शाळेच्या वर्षाची उत्सुकता आणि आनंद स्पष्ट दिसून येत होता. शाळेचा पहिला दिवस हा विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला असून नव्या वर्षात नवीन उमेद आणि जिद्द घेऊन ते शिकण्यास सज्ज झाले आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.